नमस्कार, मी शिवानी. Pune Prime News आपलं स्वागत. पुणे शहरातील सिंहगड रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत उंटांच्या तस्करीचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कत्तलीसाठी कर्नाटक येथे नेण्यात येणाऱ्या 8 उंटांची गोरक्षकांच्या मदतीने पोलिसांनी सुटका केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी टेम्पो चालकाला ताब्यात घेतले. तसेच सर्व उंट पुणे पांजरपोळ ट्रस्ट, भोसरी येथे सुखरूप सोडले आहेत. ही कारवाई मंगळवारी 14 मे रोजी करण्यात आली. याबाबत कृष्णा सातपुते यांनी सिंहगड रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून अरुण चिनपापा आणि लखन जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार, पिंपरी चिंचवड येथील रावेत येथून एका टेम्पोमध्ये उंट भरून कत्तलीसाठी कर्नाटक येथे जाणार असल्याची माहिती गोरक्षक शिवशंकर स्वामी यांना मिळाली. स्वामींनी तत्काळ सहकारी कृष्णा सातपुते यांना माहिती देऊन सिंहगड रोड पोलिसांच्या मदतीने कायदेशीर कारवाई करण्यास सांगितले. पोलिसांच्या मदतीने टेम्पो ताब्यात घेऊन पाहणी केली. त्यावेळी टेम्पोत 8 उंट दाटीवाटीने कोंबून भरलेले आढळून आले. उंटांचे चारही पाय व तोंड दोरीने घट्ट बांधलेल्या अवस्थेत होते. त्यामुळे त्यांना जखमा देखील झाल्या होत्या. टेम्पो चालकाकडे चौकशी केली असता सर्व उंट कर्नाटक येथे कत्तलीसाठी घेऊन जाणार असल्याची कबुली त्याने दिली. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.